रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेती वाचवा, शेती वाचवा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेतकरी शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ होत नाही, कोण म्हणतंय होत नाही, केल्याशिवाय राहत नाही. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. नमस्कार, मी गणेश नागोराव घोडके, शक्तिपीठ बाधित शेतकरी, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका. हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग आहे. अल्पभूधारक शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहेत. अल्पभूधारक आणि प्रत्येक शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आणि हा रोड हा शेतकऱ्याच्या कसल्याही कामाचा नाही आहे आणि तरीसुद्धा ह्या रोडची गरज नसताना, ह्या गो रोडची मागणी नसताना हा शेतकऱ्याच्या उरावर लोटला जातोय. जर विकासच करायचा आहे शासनाला तर शेतकऱ्याच्या थडग्यावरून हा रोड शासनानं न्यावा. शेतकरी जीव देईल पण रोड होऊ देणार नाही. आणि हा सोलापूर जिल्ह्यातून मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे, आम्ही बाधित शेतकरी आहोत, हात जोडून आमची रोटी भाकरी सगळं ह्याच्यावर आहे, तर आमचा रोड त्यांनी आमच्या शेतीतून कायमस्वरूपी आरेखन जो केलेला आहे तो रद्द करावा, ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री, कलेक्टर साहेब, एस डी ओ ऑफिस यांना देण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी इथं जमा झालेलो आहोत. तरी आमची मागणी मान्य करावी, नाही तर आम्हाला मोठ्या आंदोलनाला उभा करून विरोध केला जाईल आणि मोठ्या प्रमाणावर ह्याचा असंतोष शेतकऱ्यामध्ये निर्माण होऊन ह्याचा दुष्परिणाम सरकारला भोगावे लागतो.
धरणे आंदोलन करताय, पुढील आंदोलनाची पुढची पुढची आंदोलनाची दिशा काय असणार?
आम्ही सोलापूर जिल्ह्यात पुढची आम्ही रस्ता रोको आणि ही ती सामूहिक मोजणी होऊ देणार नाही आणि रस्ता जागोजागी रस्ता रोखला जाईल, अधिकाऱ्याला वावरात पाऊल ठेवू देणार नाही. त्याच्यामुळं शासनानं गांभीर्यानं ह्या गोष्टीचा विचार करावा आणि हात जोडून कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे, हा महामार्ग रद्द करावा, आमच्या भागातून कायमस्वरूपी रद्द करावा. सगळ्या शेतकऱ्याचा ह्या महामार्गाला विरोध आहे.